जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो, मी गणेश सानप तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो. आज आपण आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांसाठी जे ठिकाण घेऊन आलेलो आहोत त्या ठिकाणाची ओळख सांगायची म्हटलं तर प- पुणे शहरापासून हवेली तालुक्यात चोवीस किलोमीटर अंतरावर असलेलं आणि ज्या ठिकाणी संभाजी महाराजांची स्वराज्याचे धाकले धनी दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी ज्या ठिकाणी आहे त्या तुळापूर या गावाची सफर आज आपण आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी घेऊन आलेलो आहोत. आणि मित्रांनो, तुळापूर हे फक्त संभाजी महाराजांचं समाधी स्थान म्हणूनच प्रसिद्ध आहे अशातला काही भाग नाही आहे, तर संभाजी महाराजांची समाधी होण्याच्या अगो अगोदरपासून सुद्धा या तुळापूर गावाला आणि या त्या गावाच्या तुळापूर नावाला सुद्धा एक जुना इतिहास आहे. त्या इतिहासाबद्दल सुद्धा आपण आतमध्ये गेल्यानंतर माहिती घेणार आहोत. चला तर आज आपण सर्व प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहोत तीर्थक्षेत्र आपल्या सर्वांचं श्री क्षेत्र तुळापूर. चला मित्रांनो, दिल्लीपती आलमगीर औरंगजेब बादशहा ज्यांचा ज्यांना नष्ट करण्यासाठी आणि ज्यांना पराभूत करण्यासाठी स्वतः लाखोंचं सैन्य आणि बेफाम अफाट खजिना घेऊन स्वतः दक्षिणेत उतरला होता, अशा आणि स्वतः आल आलमगीर औरंगजेब बादशहा दक्षिणेत आलेला असतानाही त्याला सलग नऊ वर्ष आलमगीर बादशहाला झुंज देणारा असा आपला हा स्वराज्याचे दुसरे छत्रपती रणवीर संभाजी महाराज यांची तुळापूर इथल्या या समाधी स्थानासमोर आपण आज नतमस्तक झालेलो आहोत. आणि या ठिकाणी आपण आपल्या आयुष्यात जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा अशा ठिकाणी येऊन आपल्याला भावी आयुष्यातील भावी आयुष्यात प्रेरणा मिळण्यासाठी आपलं प्रेरणास्थान असणाऱ्या संभाजी महाराज यांचं आपण इथे येऊन आवर्जून दर्शन घेतलं पाहिजे. एका सोबत सलग नऊ वर्ष चार शत्रूंना झुंज देणाऱ्या या रणझुंजार सेनानीला आपल्या प्रेक्ष आपल्या चॅनलच्या सर्व प्रेक्षकांच्या वतीने भावपूर्ण विनम्र आदरांजली.
ही जी आपण समाधी बघत आहोत ती समाधी आहे छत्रपती संभाजी महाराज यांचे ऐन तारुण्यातील त्यांचे सहकारी आणि त्यांच्या सर्व राजकीय घडामोडीतील त्यांचे सल्लागार असलेले छंदोगामात्य कवी कलश यांची ही समाधी आहे. संभाजी महाराज महाराजांबरोबरच त्यांना कैद करण्यात आलं होतं आणि अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद साली त्यांना याच ठिकाणी औरंगजेबाकडून त्यांचा शिरच्छेद झालेला होता. परंतु संभाजी महाराज यांना पकडून जेव्हा औरंगजेबासमोर आणण्यात आलं आणि औरंगजेब स्वतःचं सिंहासन त्यागून संभाजी महाराजांना जेव्हा सामोरा आला तेव्हा त्या प्रसंगाचं वर्णन करताना कवी कलश यांनी म्हणलेलं आहे बघा, यावन रावण की सभा शंभू बंध्यो बजरंग, लवलसत सिंदूर सम खूप खेलो रणरंग, राजन हो तुम साचे खूप लढयो तुम जंग, तेव तुव तेज निहारिके तखत तेजे अवरंग. त्याचा अर्थ असा आहे मित्रांनो की राजन तुमचं तेज पाहून आणि तुमची रणांगणातील तुमची ताकद पाहून स्वतः आलमगीर औरंगजेब बादशाह सुद्धा स्वतःचं सिंहासन त्यागून तुम्हाला सामोरं येण्यासाठी खाली आलेला आहे. अशा या कवी कलश यांची सुद्धा समाधी आपल्याला इथं तुळापूर येथे पाहायला मिळते. मित्रांनो, स्वराज्याचं धाकलं धनी छत्रपती संभाजी महाराज यांचं समाधीस्थळ असलेल्या तुळापूर या ठिकाणी आहोत आणि मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे तुळापूर या नावाचा एक वेगळा इतिहास आहे. आद्य स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजी महाराज आणि आदिलशाही सरदार मुरार जगदेव यांच्या संयुक्त सैन्याचा इथे तळ पडलेला होता आणि त्या संयुक्त सैन्याचा तळ पडलेला असताना आदिलशाही सरदार मुरार जगदेव याला त्याच्या हत्तीची तुला करण्याची लहर आली आणि अशी लहर आल्यानंतर त्याने त्याच्या हत्ती त्याचा जो बसण्याचा हत्ती होता त्या हत्तीची तुला या ठिकाणी करण्यात आलेली होती आणि मग तेव्हापासून या नांगरवास हे नाव असलेल्या पूर्वी या ठिकाणाला त्या मुरार जगदेवच्या बसण्याच्या हत्तीची तुला केल्यानंतर तेव्हापासून या गावाला तुळापूर हे नाव रूढ झालं होतं. त्यानंतर पुढे संभाजी महाराजांच्या समाधीनंतर तर हे ठिकाण आपल्या सर्वांसाठी एखाद्या पवित्र तीर्थक्षेत्रापेक्षाही पवित्र झालेलं आहे. त्यामुळे आपण अशा या पवित्र तीर्थस्थानाला ज्या स्थान ज्या स्थानाला भेट देऊन आपल्याला स्फूर्ती मिळेल अशा या आपल्या स्फूर्तीचं ठिकाण असलेल्या स्थळाला आवर्जून भेट द्यावी आपण सर्वांनी, अशी आपणा सर्वांना विनंती करतो. मित्रांनो, संभाजी महाराजांचं समाधी स्थान असलेल्या तुळापूर या ठिकाणचं हे संगमेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि स्वतः या मंदिराचा जीर्णोद्धार आद्य स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजी महाराज यांचा जेव्हा या ठिकाणी सैन्याचा तळ पडला होता तेव्हा त्यांनी स्वतः या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. मंदिराचं नाव जरी संगमेश्वर असलं तरी संभाजी महाराजांना ज्या ठिकाणी पकडलेलं पकडण्यात आलं होतं ते संगमेश्वर आणि या मंदिराचा अर्थार्थी काही संबंध नाही आहे. आणि या ठिकाणी स्वतः शहाजी महाराजांनी जीर्णोद्धार केलेलं संगमेश्वर महादेवाचं मंदिर, त्याच्या गाभाऱ्यामध्ये आपण प्रवेश करत आहोत आणि आपण संगमेश्वर महादेवाचं दर्शन इथे घेणार आहोत. छत्रपती संभाजी महाराज यांचं समाधी ठिकाण असलेल्या तुळापूर या ठिकाणी आहोत मित्रांनो आपण. आणि तुळापूर हे जे ठिकाण आहे ते इंद्रायणी, भीमा आणि भामा या तीन नद्याच्या त्रिवेणी संगमावर वसलेलं आहे. आपण समोर जी बघतोय ती इंद्रायणी नदी आहे, या बाजूला आलेली आहे ती भीमा आणि त्याच्यासमोर भामा नदी आलेली आहे. अशा या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमावर वसलेलं हे ठिकाण आहे. आणि या ठिकाणाचं ऐतिहासिक महत्त्व जर अजून सांगायचं म्हटलं तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. परंतु त्याच्या आधीही आद्य स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजी महाराज आणि राजमाता मासाहेब जिजाऊ यांनी अगदी शिवाजी महाराज बालवयात असतानाच, म्हणजे पाच सहा वर्षाचे असतानाच त्यांना या संगमेश्वराचं मंदिरात, आपण जे मगाशी वरती संगमेश्वराचं मंदिर पाहिलं संगमेश्वर महादेवाचं, त्या संगमेश्वर महादेवाच्या साक्षीने अगदी लहान वयातच छत्रपती शिवाजी महाराज यांना स्वराज्य स्थापनेची शपथ या त्रिवेणी संगमावर त्या संगमेश्वर महादेवाच्या साक्षीने देण्यात आलेली होती. अशा या पवित्र ठिकाणाला आपण सर्वांनी आवर्जून येऊन इथं भेट द्यावी अशी आपल्या सर्वांना विनंती करून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपली रजा घेतो. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ येईपर्यंत आपल्या सर्वांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या पावनभूमीतून जय जिजाऊ, जय शिवराय.